नमस्कार मंडळी, माझ्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजची बातमी खूप महत्त्वाची आहे, कारण महिला आणि पुरुषांसाठी दोघांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. कारण LPG गॅस सिलेंडर फक्त 600 रुपयांना आता मिळणार आहे. त्यासाठी लागणारे अटी आणि पात्रता आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सर्वसामान्य नागरिकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी, कारण सर्वसामान्य नागरिकांना गॅस सिलेंडर अगदी स्वस्त दरामध्ये उपलब्ध होणार आहे. येणारा काळ आगामी लोकसभा निवडणुकीचा असल्याने गॅस सिलेंडरच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात कपात करण्यात आलेली आहे. एवढेच नव्हे तर गॅस सिलेंडर अगदी 600 रुपयांना सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध होऊ शकणार आहे. महिला दिनाच्या निमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अंतर्गत घरगुती गॅस सिलेंडरच्या दरामध्ये 100 रुपयाची कपात करण्यात आलेली होती व त्यामुळे महिलांना एक प्रकारचा आर्थिक दिलासा मिळालेला असून या बातमीमुळे अजूनही आर्थिक दिलासा मिळण्याची शक्यता आहे. 100 रुपये एवढी गॅस सिलेंडरच्या दरामध्ये कपात करण्यात आलेली असल्याने 1000 ऐवजी 900 रुपये सर्वसामान्यांना मोजावी लागत आहे. परंतु आता गॅस सिलेंडर अगदी 600 रुपयांना परवडणार आहे, कारण 900 रुपयामध्ये गॅस सिलेंडरची खरेदी केल्यानंतर ग्राहकांच्या खात्यामध्ये 300 रुपये एवढी सबसिडी जमा केली जाईल व त्यामुळे ग्राहकाला अगदी 600 रुपयामध्ये सिलेंडर उपलब्ध होईल. त्याचा लाभ उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांना होणार आहे. तर मंडळी, सर्वांनी या योजनेचा लाभ नक्की घ्यावा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.